nagpurच्या वाडी परिसरातील वडधामना परिसरात रस्ता ओलांडणाऱ्या एका व्यक्तीला शिवशाही बसनं चिरडलं. या अपघातात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातानंतर मार्गावरची वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील amaravati मार्गावरील वडधामना परिसरात गुरुवारी सायंकाळी हा अपघात घडला. रोशन बनसोड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. रोशन पायी रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगात आलेल्या शिवशाहीनं रोशनला धडक दिली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर घटनास्थळी एकच गर्दी जमल्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान बसचालक विजय निखाडेला पोलिसांनी अटक केली.